प्रचार प्रसार करतोय, खऱ्या अर्थाने तो प्रचार आणि प्रसार मानवी जीवनाला खरोखर समृद्ध करतोय का, याची समीक्षा केली जायची. आणि अजून आपण काय बोललं पाहिजे, या 4 महिन्यानंतर आपण कोणत्या प्रकारचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे जेणेकरून या देशामधली खरोखर समता, स्वतंत्रता, बंधुत्व आणि न्याय प्रस्थापित होईल, यासाठी आपण काय केलं पाहिजे याची रणनीती आखणं, याचं प्लॅनिंग करणं म्हणजे वर्षावास. आणि त्यामध्ये बुद्धांनी सांगितली एक बुद्धवाणी आहे, चरत भिक्खवे चारकम बहुजन हिताय बहुजन सुखाय अत्तानुहिताय लोकानुकंपाय आदि कल्याण मध्य कल्याण अंत कल्याण. म्हणजे जो विचार तुमच्या प्रारंभासाठी कल्याणकारी आहे, तुमच्या मध्यासाठी कल्याणकारी आहे आणि अंतासाठी कल्याणकारी आहे, त्या विचाराचा प्रचार आणि प्रसार बुद्धाने आणि बुद्धाच्या निर्मित भिक्षू संघाने केला. आणि खऱ्या अर्थाने ज्या ज्या लोकांनी त्या प्रचार आणि प्रसाराला ग्रहण केलं ते लोक समृद्ध झाले, त्यांचं जीवन समृद्ध झालं. खऱ्या अर्थाने हाच बौद्ध धर्म आहे. बौद्ध धर्म म्हणजे मानवतावादी विचार आहे, हे सगळ्यात अगोदर आपण समजून घेतलं पाहिजे. बौद्ध धर्माचे दोन स्वरूप आहेत, दोन प्रकार आहेत. एक आहे कालसंगत बौद्ध धर्म आणि एक आहे कालबाह्य बौद्ध धर्म. कालसंगत बौद्ध धर्माचा अर्थ हा होतो की जे कालाला निर्मित आहे, जे कालाला लागणार आहे. उदाहरणार्थ बुद्धांनी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, जसं की पंचशील, अष्टांगिक मार्ग, दशपारमिता. तर पंचशील म्हणजे काय, तर पंचशीलीचं पालन केल्यानंतर तुम्हाला कोणत्या
जय भीम सर्वांना. या ठिकाणी बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा महाड या शाखेच्या वतीने दरवर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे वर्षावासाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तशाच प्रकारचा हा नियोजित असलेला कार्यक्रम बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने राष्ट्रीय स्मारक महाड येथे आयोजित केलेले आहेत. आणि या वर्षावासाच्या निमित्तानं वेगवेगळ्या विषयावरचं प्रबोधन या धम्म बांधवांना देण्याचा प्रयत्न बौद्धजन पंचायत समितीच्या माध्यमातून आणि सर्व ग्रामीण शाखा, संस्कार समिती, महिला मंडळ यांच्या वतीने केला जातो. खरं म्हणजे या ठिकाणी पावसासारख्या भौगोलिक परिस्थितीवर मात करत बुद्धाने आपल्या सर्वांना खऱ्या अर्थानं धम्माचं ज्ञान देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, तशाच त्याचाच या ठिकाणी मंथन धम्म बांधवांना आपल्याला देण्याचा एक अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम या माध्यमातून आमच्या संपूर्ण कार्यकारिणीच्या वतीने, त्याचबरोबर तमाम बुद्ध बांधवांच्या वतीने केला जातो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून या ऐतिहासिक क्रांतीभूमीमध्ये हा वर्षावासाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी वेगवेगळ्या विषयावर प्रबोधन या ठिकाणी केले जाणार आहेत. माननीय बार्टीचे अधिकारी डॉक्टर सत्येंद्रनाथ चव्हाण, त्याचबरोबर महाड तालुक्यातील एक युवा कार्यकर्ता सम्यक हाटे यांचा या प्रबोधनात्मक विचार या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळत आहेत आणि त्यांचं भाग्य आम्हाला या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. आणि त्यातून या ठिकाणी धम्माचं ज्ञान आणि त्याचबरोबर बुद्धांनी दिलेले जे शिकवण आहे ती शिकवणीचे या ठिकाणी आपण सर्वजण ऐकणार आहोत आणि त्याचा आमच्या प्रत्येक विहारामध्ये, त्याचबरोबर प्रत्येक वाडी गावामध्ये त्याचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम आमच्या या संस्थेच्या माध्यमातून केलं जाणार आहे. जय भीम.
प्रथम मैत्रीपूर्व जय भीम. या ठिकाणी महाड तालुका बौद्ध पंचायत समितीच्या वतीनं वर्षावासा कार्यक्रम या ठिकाणी राष्ट्रीय स्मारकामध्ये महाड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचं कारण असं की बौद्ध पंचायतची ज्यावेळेला आम्ही निवडणुका झाल्या आणि निवडणुकीनंतर आम्ही या बौद्धजन पंचायत समितीमध्ये स्थानापन्न झालो. त्यानंतर गेल्या 3 वर्षापासून हा वर्षावास कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. प्रथम आम्ही गांधार पार्लर या लेण्याजवळ पहिलाच कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आणि यानंतर पावसाचा जास्त अभाव असल्यामुळं या ठिकाणी राष्ट्रीय स्मारकामध्ये आज या ठिकाणी नियोजित कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश असा की सगळ्या आमच्या एकूण शाखा 52-62 शाखा आहेत. त्या 62 शाखेचे सन्मानित पदाधिकारी, त्या गावातील असलेले सगळे ग्रामस्थ या ठिकाणी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात. बौद्ध धर्माचं भगवान गौतम बुद्ध यांनी बौद्ध धर्माचं आचरण केलं आणि समाजाला बौद्ध समाजाला एक संदेश दिला, उपदेश दिला आणि तोच उपदेश या ठिकाणी या माध्यमातून वर्षावासाच्या माध्यमातून आपण या बौद्ध बांधवांना करत आहोत. आणि त्यासाठी प्रवचन या ठिकाणी दोन व्यक्तींचं या ठेवलेलं आहे. या माझ्या संघातील माझ्या असणारी टीम सखाराम जाधव सचिव असतील, उपाध्यक्ष बाला सकपाल, दीपक सालवी, खजिनदार बाबू बंडू गायकवाड, त्यानंतर अशोकजी सालवी असे मान्यवर या त्याचप्रमाणे सर्व शाखांनी पदाधिकारी यांचा मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो. या माध्यमातून बौद्ध धर्माचं ज्ञान या ठिकाणी या माध्यमातून वर्षावासाच्या माध्यमातून केलं जातं. एवढे बोलून दोन शब्द पुरे करतो.